नमस्कार, आज तुमच्यासोबत शेअर करत आहे असा मुखवास ज्याचा उपयोग आपण कधीच करत नाही. लोणचं केल्यावर किंवा आंबे खाल्ल्यावर त्याची कोय आपण नेहमी फेकून देतो, पण मग हा मुखवास असा आहे की जो कोयपासून बनणार आहे. जी आंब्याची कोय आपण वर्षानुवर्ष गेले फेकून देतो आहे, त्याचा उपयोग अतिशय उत्तम आहे. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट, फायबर, व्हिटॅमिन्स असतात, खनिजे भरपूर प्रमाणात असतात. आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी अतिशय फायदेशीर असणारं हे आंब्याची कोय आपण वर्षानुवर्ष फेकून देतो आहे, तर त्याचाच उपयोग करून आज मी उत्तम असा मुखवास बनवणार आहे. चेहऱ्यावर लावल्याने, त्वचेवर लावल्याने, केसांसाठी पावडर बनवून दह्यात मिक्स करून लावल्याने अतिशय उत्तम असा असणारी ही कोयचे गुणधर्म आहेत, ज्याचा उपयोग आपण कधीच करत नाही. फायबर असल्यामुळे आपली पचनक्रियाही सुधारते, तसेच त्वचा व केसांचे आरोग्यही सुधारते. हे आपल्या पूर्ण शरीरासाठीच अतिशय उत्तम असं अँटीऑक्सिडंटयुक्त, व्हिटॅमिननी भरपूर आणि खनिजांनी उपयुक्त असं कोय आहे, ज्याचा उपयोग आपण आज करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही माझी ऐकत असतानाच प्रोसिजरही बघत आहात. तर यातला मी मीठ टाकून, पाणी टाकून कुकरमध्ये लावून घेतलं आहे. त्याआधी आपण त्याला स्वच्छ करून धुवून वगैरे घेणार आहोत आणि नंतर त्याला कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याचं थोडं चिकटाव्याचं पाणी निघते, ते आपण काढून टाकणार आहोत आणि हाताने चोळून त्याला स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारची ही आंब्याची कोय जी आपण वर्षानुवर्ष गेले फेकून देतो आहे, त्याचा उपयोग आज मी तुम्हाला करून दाखवत आहे. माहेरी गेली असता तिथे हे खाल्ली, त्यांनीही माझ्या आईने कोणाच्या तरी घरी गेली असता तिथे हा मुखवास खाल्ला, तिला आवडला, तिने करून बघितला, उत्तम आहे. आणि वेस्ट होणारी चीज जर आपण वापरत असेल तर अतिशय उत्तमच ना. आणि वर्षभराच्या उन्हाळ्यामध्ये अतिशय आपल्याकडे आंबे कैऱ्या येत असतात आणि त्याचा उपयोग आपण असा मुखवासाच्या स्वरूपात जर वर्षभरासाठी करून ठेवत असेल तर फायदेशीरच ना. त्वचेवर, केसांवर वरून लावल्यापेक्षा जर पोटात आपण हे बाब खात असेल तर अतिशय फायदेशीरच ना. आणि कोय ही आपण नेहमी फेकून देतो, तर त्याचाच वापर करून अतिशय उत्तम प्रकारचे असा मी मुखवास या ठिकाणी बनवला आहे. त्यानंतर त्याला निंबू, काळं मीठ, पांढरं मीठ लावून त्याला मस्तपैकी दिवसभर उन्हामध्ये वाळू घातले आहे. हे 70% वाळल्यानंतर याला आपण व्यवस्थित पाखडून त्याच्यामध्ये जे कचरा असेल, साल असेल ते काढून घेणार आहोत. याचा वापर आपण तुपामध्ये भाजून करू शकतो. तुपाऐवजी मी या ठिकाणी मिठाचा वापर केला आहे. माझ्या आईने ही आयडिया आहे. माझ्या आईने म्हटलं की जर आपण तुपामध्ये भाजू तर काय होईल की वर्षभरात त्याला वास लागेल, तर आपण या ठिकाणी छानपैकी मिठामध्ये हे भाजून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी अशी मिठामध्ये थोडी थोडी करून आपण याला भाजून घेणार आहोत. एकसाथ भाजले तरी हरकत नाही, पण थोडी थोडी भाजल्या ती अतिशय व्यवस्थित क्रंची होईल आणि वर्षभर टिकण्यासही मदत होईल. आपण याला थोडंसं पाण्याने मीठ चिटकावं म्हणून याला थोडासा पाण्याचा शिवारा मारून घेणार आहोत. बघा, अतिशय उत्तम प्रकारे ही भाजल्या जात आहे आणि थोडा थोडा कलर चेंज होताना पण आपल्याला याला दिसत आहे. तर हातात घेऊन पाहू, लूज असेल तर थोडा वेळ अजून भाजून घेऊया, किंवा मग अशी भाजून घेतल्यानंतर थोडा वेळ आपण जास्तच लूज वाटत असेल तर उन्हामध्येही टाकू शकतो, पण क्रंची होत असेल तर उन्हात टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर आपण याला चाळणीच्या सहाय्याने मीठ वेगळे करून घेऊयात आणि वर्षभरासाठी आपण याला स्टोअर करून ठेवूयात. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी अशी आपली आंब्याच्या वेस्ट भाग म्हणजे कोयीपासून अतिशय उत्तम असा मुखवास या ठिकाणी तयार होतो आहे आणि हा सगळ्यांनाच चालणारा आणि कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम न होता अतिशय उत्तम असा मुखवास या ठिकाणी तयार आहे. ज्यांना ॲलर्जी असेल त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ही खाण्यास याचा उपयोग करावा. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी या ठिकाणी एका पॅक अशा कंटेनरमध्ये मी याला स्टोअर करून ठेवत आहे आणि वर्षभर टिकणारा आणि आपल्या सगळ्या बॉडीसाठी उपयुक्त असा मुखवास या ठिकाणी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनल.